आरोग्य ही खरी संपत्ती आहे. ही संपत्ती कमावली तर इतर गोष्टीही सहज साध्या करता येतात. योगाभ्यासाचे महत्त्व जनमानसात रुजावे. योग ही भारताच्या प्राचीन परंपरेची एक अमूल्य देणगी आहे. ते मन आणि शरीराच्या ऐक्याचे प्रतीक आहे. मनुष्य आणि निसर्ग यांच्यातील सुसंवाद, विचार, संयम, पूर्तता आणि आरोग्य कल्याणासाठी पूरक आहे. योग आपल्याला स्वतःचा शोध घेण्यास आणि निसर्गाशी जोडण्यास मदत करते. आपल्या बदलत्या जीवनशैलीत योगाभ्यास समाविष्ट करण्याच्या दृष्टीने 11वा जागतिक योग दिवस साजरा. परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर, जिल्हा शल्य चिकित्सक नागेश लखमावर, जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी संगीता बिरगे, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी सुनील पोलास, परभणी जिल्हा क्रीडा अधिकारी गीता साखरे, भारतीय जनता पार्टीचे महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे, परभणी तहसीलदार संदीप राजापुरे, योग समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे, योग शिक्षक तथा विद्यार्थी मोठ्या संख्येने या योग दिनी उपस्थित होते.
21 जून जागतिक योग दिनानिमित्त परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हा स्टेडियमवरती मुख्य योगासनाचा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व योग संस्था, महानगरपालिका, जिल्हा प्रशासन, त्याचबरोबर जिल्हा क्रीडा अधिकारी आणि सर्वच अधिकारी कर्मचारी, शाळा, शालेय शिक्षण विभाग यांनी अतिशय चांगला मोठ्या पद्धतीने सहभाग घेतला आणि या ठिकाणी मागच्या 2 तासापासून योगासनाचा, योग नृत्याचा सुंदर असा कार्यक्रम आयोजित झाला. यामध्ये सुहासदादा जावळे आणि त्यांची संपूर्ण टीम, परभणी जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, पोलीस विभाग यांच्या माध्यमातून सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला. मी परभणीकरांना खूप खूप शुभेच्छा देतो.
राहुल धबाले, janshakti, Parbhani.